भारताच्या संदर्भामध्ये, भारत या देशाच्या संदर्भामध्ये एक अभिमान वाटणारी गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की मला ती भावते की आमच्या देशामध्ये सर्व घटकांचं राजकीकरण झालेलं आहे. भारतीय संविधानाने निर्माण केलेल्या घटनात्मक संस्थेचं राजकीकरण म्हणजे ब्राह्मणीकरण झालेलं आहे. अगदी सर्वांचं ब्राह्मणी राजकीकरण झालेलं आहे. परंतु एक अभिमानाची गोष्ट सांगावीशी वाटते की आमच्या लष्कराचं राजकीकरण झालं नाही. हे भारतानं आत्तापर्यंत मिळवलेलं हे सगळ्यात मोठं यश आहे. हे भारतीय संविधान आणि लोकशाहीचा विजय आहे. काय सर्वांचं शेजारी राहणाऱ्या पाकिस्तानाचं लष्कराचं राजकीकरण झालं, देशाचं काय त्या पाकिस्तानाचा हाल होऊन झालं. लष्कराच्या हातात ती सत्ता घेतली जाते. आमच्यात तसं नाही. आमच्या सगळ्यांचं राजकीकरण झालं पण आमच्या लष्कराचं राजकीकरण झालं नाही. हा लोकशाहीचा विजय आहे, हे भारतीय संविधानाचा विजय आहे. परंतु आज लष्कराचं सुद्धा राजकारण करण्याचं फार मोठं षडयंत्र हे भाजपच्या काळात भाजप सरकार आणि भाजपा पक्ष करत आहे. ऑपरेशन शेंदूर हा यशस्वी झालं. ऑपरेशन शेंदूर आमच्या लष्कराच्या बळावरती, पराक्रमावरती आम्ही यशस्वी केलं आणि दहशतवादाला आणि पाकिस्तानाला चांगलाच धडा शिकवला. शिवाय मोठ्या अभिमानानं सांगतो, आमच्या भारतीय देशाची शान, अभिमान, भारत देशाची बेटी, भारत देशाची बेटी असणारी, भारत देशाची मुलगी, भारत देशाचा अभिमान, स्वाभिमान आणि आनंद असणारा, गर्व असणारा कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग ह्या दोन महिला लष्करी अधिकाऱ्यांच्या पराक्रमामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं. याचा सर्वच भारतीयांना अभिमान वाटतो. पण ऑपरेशन शेंदूरला भाजपवाले कलंकित करत आहे. ऑपरेशन शेंदूरच्या लष्करांच्या पराक्रमाचा गैरफायदा, गैरवापर करून या ऑपरेशन शेंदूरचा आपल्या स्वार्थी राजकारणासाठी भाजपवाले गैरवापर करायला लागले, गैरफायदा घ्यायला लागले. तिरंगा यात्रा काढली आता आणि लष्करी सैनिकांना अभिवादन देण्यासाठी तिरंगा यात्रा काढलेली असं म्हणतात, पण तसं नाही. लष्करांच्या पराक्रम, भारतीय सैन्याच्या पराक्रमाबद्दल त्यांचा आदर व्यक्त करण्यासाठी ही तिरंगा यात्रा असेल तर ती अजिबात नाही. तर हा राजकीय फायदा घेण्यासाठी भाजपची राजकीय यात्रा आहे तिरंगा यात्रा. खरं तर तिरंगा यात्रा काढण्याचा भाजपला अजिबात नैतिक अधिकार नाही. अजूनही तिरंगा ध्वजाला ते स्वीकारलं नाही. RSSच्या मुख्यालयावर ते तिरंगा ज्यांच्या तिरंगा ध्वज फडकवत नव्हते ना आजही नाही.
आणि म्हणून तिरंगा यात्रा काढण्याचा भाजपला अजिबात नैतिक अधिकार नाही. आणि खरंच तुम्हाला लष्कराच्या सामर्थ्याचं, पराक्रमाबद्दल इतका आदर वाटतोय करताय तुम्ही तिरंगा यात्रा काढत असताना सैनिकांच्या बद्दल आदर व्यक्त करण्याकरता तिरंगा यात्रा जर असेल तर मध्य प्रदेश सरकारमधील भाजपचे मंत्री असणारे विजय शाह आमच्या भारताची बेटीला, आमच्या भारताची मुलगी, अभिमान असणारी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल काय वक्तव्य आहे हो? कर्नल सोफिया कुरेशी यांना तुम्ही पाकिस्तानची बहीण, आतंकवादाची अतिरेक्याची बहीण, आतंकवादाची बहीण समजता. केवढं विकृत आणि घाणेरडा आणि निर्लज्जपणाचा कळस आहे. तरी सुद्धा भाजपमधून त्यांची हकालपट्टी झाली नाही, भाजपमधून त्यांच्यावरती कारवाई केली नाही. अरे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ऑपरेशन सिंदूर याच्यावरती केवळ भाषणबाजी करण्यापेक्षा जनाची नाही किमान मनाची लाज धरून तरी सुद्धा त्या विजय शहा भाजपचा मंत्री, मध्य प्रदेश सरकारमध्ये भाजपचा मंत्री असणारे विजय शहावर कारवाई केली पाहिजे पक्षाने. ते आजही पक्षाने कारवाई केली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी याच्यावरती बोलले नाही. मध्य प्रदेशातील हायकोर्टाने हस्तक्षेप करून त्यांच्यावरती FIR नोंदवला आणि देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, अशा प्रकारची शिक्षा पुन्हा कधीच असं वक्तव्य कुणीही करण्याची हिंमत होता होता कामा नये. खऱ्या अर्थानं हे देशद्रोही कृत्याचं वक्तव्य आहे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती तातडीनं कारवाई व्हावी आणि भाजपनं सुद्धा त्यांच्यावरती हकालपट्टी करा. पंतप्रधानजी नरेंद्र मोदी साहेब, अरे जनाची नाही मन की बात तर ऐका, मनाची तर असून त्या विजय शहावर कारवाई करण्यात यावी. आणि मग ही त्यावेळेला दहशतवादांनी आमच्या पर्यटकांची धर्म बघून हत्या, गोळीबार केला, हत्या केली, कारण हा संशोधनाचा विषय आहे. परंतु भारताची बेटी असणारी, भारताची शूरवीर मुलगी असणारी कर्नल सोफिया कुरेशी यांना त्यांच्या पराक्रमाच्या ऐवजी तुम्ही त्यांचा धर्म बघून वक्तव्य करता, हे अत्यंत निर्लज्जपणाचं, हे देशद्रोहीपणाचं वक्तव्य आहे. याचा मी जाहीर निषेध करतो आहे. आणि इकडं दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर आमच्या भारतातील भाजपवाले लोकवादी मुस्लिम समाजाला टार्गेट करता. मुस्लिम समाजाकडून कोणतीही मुस्लिम समाजाचे दुकान असणारी मुस्लिम समाजाकडून कोणतीही वस्तू विकत घेणार नाही, त्यांच्यावर बहिष्काराची भाषा करता, मुस्लिम समाजाला टार्गेट करता. अरे दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी एक संघटित होण्याऐवजी आम्हीच आमचे भावा भारतीय असणाऱ्या हिंदू मुस्लिम आमच्यामध्ये आम्ही भेद निर्माण करता, आमच्यामध्ये आम्ही तेढ निर्माण करण्याची, द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करता. आणि दहशतवादाला हेच अपेक्षा, विविध नटलेल्या भारत देशामध्ये भारत देश कसा पोखरला जाईल याच्यासाठी तर दहशतवादी कृत्य करतात आणि आम्ही त्यांच्या कृत्याला आम्ही बळी पडतो.
आणि म्हणून मला या ठिकाणी अभिमान वाटतो की तुम्हाला आमच्या ह्या संपूर्ण भारतवासियांचा अभिमान असणारी कर्नल सोफिया कुरेशी यांनी काय म्हटलेलं आहे, यातून यांच्या वक्तव्यातून काहीतरी शिका भारतवासियांनो. त्यांचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे, भारत देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. हे दहशतवादाच्या विरोधात तर धमकी तर आहे, दहशतवादाला उरात धडकी भरवणारे हे वक्तव्य आहे. त्याच पद्धतीनं भारतवासियांना मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे हे राष्ट्रीयत्वाची शक्ती आणि भावना निर्माण करणारे हे वक्तव्य आहे. काय म्हणतात कर्नल सोफिया कुरेशी, काय म्हणतात? मैं मुसलमान हूँ. काय आहे बघा भाजपवाल्यानो, जरा लाज बाळगा. RSSवाल्यानो, हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्यांना, धर्मांध शक्तीनं हे शिका जरा. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याकडून देशप्रेम शिका. खरं तर भाजपचा आणि देशप्रेमाचा काय संबंध नाही. ही धर्मापेक्षा देशापेक्षा त्यांना पक्ष मोठा वाटतो. धर्मापेक्षा देशापेक्षा त्यांना भाजप पक्ष मोठा वाटतो आणि भाजपपेक्षा ब्राह्मणी वर्चस्व या देशावरती, बहुजन समाजावरती कसं राहील हे सगळ्यात महत्त्वाचं वाटतं ब्राह्मणवाद्यांना. काय म्हणतात कर्नल सोफिया कुरेशी, काय म्हणतात? मैं मुसलमान हूँ, मैं मुसलमान हूँ, मैं मुसलमान हूँ मगर पाकिस्तान नहीं हूँ. मैं मुसलमान हूँ मगर पाकिस्तानी नहीं हूँ. मैं मुसलमान हूँ मगर अतिरेकी नहीं हूँ. मैं मुसलमान हूँ लेकिन आतंकवादी नहीं हूँ. आतंकवादियों का कोई धर्म नहीं होता. आतंकवादियों को अपने हाथों से मारने का जिगरा रखती हूँ, वो भी बिना धर्म पूछे. काय एवढंच कसलं जबरदस्त वक्तव्य आहे. यातून खरं देशप्रेम शिका. अरे धर्मापेक्षा देश मोठा असा संदेश कर्नल सोफिया कुरेशीने देश बांधवांना दिलेला आहे. त्यांच्या पराक्रमाला सुद्धा अभिवादन आहे आणि त्यांच्या विचाराला सुद्धा जयहिंद आहे. त्यांच्या विचाराबद्दल सुद्धा संपूर्ण भारताना अभिमान आहे. हे भाजपनं ध्यानात ठेवा. का मी मुस्लिम आहे मी, परंतु मी पाकिस्तानी नाही. मी मुस्लिम आहे परंतु मी आतंकवादी नाही. आतंकवाद्यांच्या विरोधात लढण्याची ताकद ठेवते मी आणि आतंकवाद्यांचा खतमा करण्याची हिंमत राखते मी, ते सुद्धा धर्म न विचारता. हा विचारच देशाला तारू शकतो. विदेशी दहशतवादाच्या विरोधात तर हे वक्तव्य आहे, पण भारतीयांना सुद्धा राष्ट्रीयत्व जपण्याचा संदेश या वक्तव्यातून दिलेला आहे.